Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
केवळ महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचं प्रतीक असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपन्न झाली आहे. महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण देशात त्यांचे विचार पूजले जातात. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उळे येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवाव्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय शिवराज्य सेना या क्रांतिकारी आणि सामाजिक चळवळीच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती स्तुत्य उपक्रमांनी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन केलं. त्यानंतर अभिवादन करण्यात आलं. फेटा बांधून सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान जिल्हा परिषदेतल्या सर्व चिमुकल्यांनी शिवाजी महाराजांवर आधारित समूह गीत गायन केलं. कला शिक्षक लिंबराज सुतार यांनी ढोलकीवर, विश्वनाथ पाटील सर यांनी हार्मोनियमवर विद्यार्थ्यांना साथ संगत केली. लिंबराज सुतार यांनी कराओके ट्रॅकवर छत्रपती शिवरायांवर गीत सादर केलं. या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून शिवरायांच्या कार्याची महती सांगितली. या प्रसंगी डॉक्टर ईश्वर जाधव, गुवाहाटी आसाम मित्र परिवार, संभाजी ब्रिगेड अध्यक्ष प्रकाश ननोरे यांच्या संयुक्त विद्यमानं उळे शाळेतल्या चारशे पाच विद्यार्थ्यांना उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेत पाण्याच्या बॉटलचं वाटप करण्यात आलं. विविध स्पर्धेमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. यानंतर शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.